मुस्लिम समाजाचा सुधाकर घारेंना पाठिंबा, मुस्लिम बांधव प्रचारात सहभागी, सुधाकर घारे यांचे जोरदार स्वागत. कर्जत विधानसभा मतदारसंघातील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांना विविध सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांकडून पाठिंबा मिळतोय. वेगवेगळे समाजही घारे यांना समर्थन देत आहेत. कर्जत आणि खालापूर तालुक्यातील मुस्लिम समाजानेही घारे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला असून मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणावर सुधाकर घारे यांचा प्रचार करण्यासाठी रस्त्यावर उतरल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. कर्जत मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार सध्या अंतिम टप्प्यात आहे. कर्जत मतदारसंघातील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांच्यासाठी मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर प्रचारात उतरल्याचे चित्र आहे.
भाऊंना चांगल्या प्रकारे मुस्लिम समाजाचा पाठिंबा असणार आहे, कारण की इलेक्शन आलं आहे म्हणून ना, इलेक्शनच्या आधी पण मुस्लिम समाजासाठी भाऊ कधीही अर्ध्या रात्री हजर असतात आणि युवकांचा पण भरपूर पाठिंबा आहे भाऊंना. गोरगरिबांना कधीही जाणं, अर्ध्या रात्री काही मदत करणारा माणूस एकमेव असा का सुद्धा भाऊ आहे. त्यामुळे लोकांचा आपोआप लोक म्हणजे त्यांना पाठिंबा देत आहेत. युवक पण मोठ्या संख्येने त्यांना जोडत आहेत आजच्या डेट. पुढे पुढे बघा आता आणखी हे वाढत चाललं युवकांचा प्रतिसाद. गावोगाव आता गावात बघा ना, इंडिपेंडंट उमेदवार आहे पण पब्लिक बघा.
खोपोली, हाळ, ठाणे न्हावे, शिळफाटा, अजिवली या खालापूर तालुक्यातील मुस्लिम बहुल गावांमध्ये सुधाकर घारे यांना जोरदार समर्थन मिळत असून प्रचार करताना सुधाकर घारे यांचे जोरदार स्वागत होत आहे.
आजचे अपक्ष उमेदवार आपल्या कर्जत खालापूर तालुक्यातले सुधाकरराव घारे यांना आम्ही आमच्या मुस्लिम समाजातर्फे व काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज पाठिंबा देते, कारण त्यांची पाठीमागची जी कामं बघितलीत आम्ही आणि अशी व्यक्ती आपल्या कर्जत खालापूर तालुक्यात आमदार म्हणून निवडून यायला पाहिजे. जनतेची कामं चांगली होतील त्या दृष्टीने आम्ही हा पाठिंबा द्यायचा ठरवलेला आहे आणि माझ्या समाजाचा, माझ्या मित्रपरिवाराचा, माझ्या वार्डातल्या लोकांचा त्यांना भरघोस मतं मिळतील ही मी ग्वाही देतो.
कर्जत विधानसभा मतदारसंघातील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांना विविध सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांकडून पाठिंबा मिळतोय. वेगवेगळे समाजही घारे यांना समर्थन देत आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.